Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत मस्तपैकी शेवगा शेंगाची रस्सा भाजी. एकदम सोपी आणि सिंपल पद्धतीने मी दाखवणार आहेत. तर अशा प्रकारे खोबरं मी किसून घेतलेलं आहे आणि शेंगासुद्धा अशा प्रकारे सोलून घेतलेलं आहे, पाण्यात भिजत ठेवलेलं आहे. सोबतच एक टोमॅटो, एक कांदा आणि एक कढीपत्ता घेतलेला आहे वाळलेला फोडणीसाठी. सर्वात प्रथम आपण इथं खोबरं जे आहे किसलेलं ते भाजून घेऊयात. इथे मी सुक्कं खोबरं घेतलेलं आहे, त्यामुळे किसून घेतलेलं आहे. तर खोबरं असं आपल्याला लालसर असं इतपत भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता खोबरं असं लालसर इतकं झालेलं आहे. आता आपण या स्टेजवर इथे मी दोन चमचे तीळ घेतलेले आहे, पांढरे तीळ घेतले. तर आपण इथे तीळसुद्धा आपण खोबऱ्यासोबतच भाजून घ्यायचे आहेत. तिळाने एकदम छान टेस्ट येते भाजीला. तर आपण हलकं ब्राऊन होईपर्यंत दोन्ही भाजून घेऊयात. अशा पद्धतीचे एकदा शेंगाची शेवगाच्या ज्या शेंगा आहेत त्या अशा पद्धतीने एकदा करून बघा, खूप खाण्यासाठी छान आणि टेस्टी लागतात. तर आता खोबरं आणि तीळ जे आहे छान असं लालसर भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे एका प्लेटीत काढून घेऊयात. तर खोबरं जे आहे आपण आता साईडला ठेवूयात. सर्वप्रथम आपण फोडणी देऊन घेऊयात. तर फोडणी देण्यासाठी आपण एक ते दोन चमचे तेल घालायचं आहे. सोबतच जो वाळलेला कढीपत्ता ठेवलेला आहे तो सुद्धा यात ॲड करायचा आहे. तर कढीपत्ता अशा पद्धतीने थोडा हलका गरम झाला की आपल्याला लगेचच कांदा टाकायचा आहे. कांदा मी एक कांदा बारीक घेतलेला आहे, बारीक चिरून. तर अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचा आहे कांदा, जेणेकरून कांद्याचा कलर थोडासा ब्राऊन टाईप होईल अशा पद्धतीने. अशा पद्धतीच्या ज्या शेंगा आहेत त्या खूप छान लागतात आणि टेस्टी लागतात आणि झटकीपट लवकर होणारी रेसिपी आहे. तर टोमॅटो ॲड केलेला आहे मी इथं, तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपण या स्टेजवर काही मसाले ॲड करूयात, म्हणजेच हळद टाकलेले आहे मी अर्धा चमचाभर. सोबतच इथे धनिया पावडर घालायचा आहे दोन चमचे इतके. आणि आता आपल्याला घरचा जो केलेला मसाला आहे तो मी इथे ॲड करणार आहे दोन चमचे इतके.
तुमच्याकडं कोणताही मसाला असो तुम्ही ॲड करू शकता यात, म्हणजे जर लाल तिखट हवं असेल तर ते सुद्धा ॲड करू शकता, पण मी इथं लाल तिखट घालणार नाही कारण की हा घरचा मसाला केलेला आहे, त्यामुळे मी इथं थोडंसं वेगळी चव येण्यासाठी फक्त घरचा मसाला ॲड केलेला आहे. आता इथे आपण शेंगा ज्या धुवून ठेवलेल्या आहे त्या आपण इथं ॲड करायच्या आहे मसाल्यामध्ये. पूर्ण असं परतवून घ्यायचं आहे, सोबतच थोडं मीठ घालायचं आहे आणि छान मसाल्यामध्ये असं शेंगा परतवून घ्यायच्या आहे. तर शेंगा परतवून होईपर्यंत आपण जर चॅनलवर नवीन आला आहात तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला जी बेल आयकॉन राहते त्यालासुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्याकडे पहिले पोहोचले जातील. तर आपलं इथे बघू शकता आपण पाणी थोडंसं ॲड केलेलं आहे, शेंगासुद्धा छान अशा परतवून घेतलेल्या आहेत. तर किमान पाच मिनटं आपल्याला एक प्लेट ठेवून असं शेंगा अशा पद्धतीने ठेवायचे आहे. गॅस मीडियम करायचा आहे. तोपर्यंत आपण इथं काही वाटण रेडी करूयात. तर खोबरं आणि तीळ भाजून ठेवलेलं आहे, त्यात मी अद्रक लसूण तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कारण मसाल्याचा ऑलरेडी वापर केलेला आहे. तर आणि कोथिंबीर घालायची आहे भरपूर, जेणेकरून कलर मस्त छान असा येतो भाजीचा. तर हे वाटण आपण रेडी करून घेऊयात. थोडंसं पाणी आणि थोडंसं मीठ ॲड करायचं आहे आणि वाटण रेडी करूयात. अशा पद्धतीची रेसिपी तुम्हीसुद्धा नक्कीच घरी ट्राय करून बघा, छान अशी टेस्टी लागते. तर आता आपण इथे वाटण रेडी करून घेऊयात. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते ते. चला तर आपण आता हे वाटण रेडी करून घेऊया. थोडंसं पाणी घातलेलं आहे, थोडीशी अशी पेस्ट रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे वाटण जे आहे ते शेंगामध्ये ॲड करूयात. तर आता ऑलरेडी मी थोडंसं पाणी टाकून ठेवलेलं आहे, त्यामुळे मसाले जळणार नाही यासाठी. आणि शेंगासुद्धा अशा छान अशा मसाल्यामध्ये परतून घेतलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आता थोडंसं पाणी यात कमी झालेलं आहे. आता आपण या स्टेजवर जो वाटण रेडी केलेलं आहे ते यात इथं ॲड करायचं आहे आणि मस्तपैकी शेंगा असं वाटणमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. आता आपल्याला इथं रस्सा भाजी करायची आहे, त्यासाठी आपल्याला लागेल तितकं पाणी ॲड करायचं आहे, कारण शेंगा शिजण्यासाठी थोडंसं पाणी आपल्याला जास्तच ॲड करायचं आहे. आता मी इथे वाटण जे रेडी केलं त्यामध्ये थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ॲड केलं आणि तेच मसाल्याचं पाणी मी यात टाकलेलं आहे. सोबतच आपण वरतूनसुद्धा थोडंसं पाणी ॲड करणार आहे, कारण शेंगा थोडं शिजल्या नाहीत, कच्च्या आहेत थोडं, त्यामुळे थोडंसं पाणी जास्तच ॲड केलेलं आहे.
तर अशा पद्धतीचा मी रस्सा ठेवलेला आहे. आता आपण याला मस्तपैकी दहा मिनटं शिजण्यासाठी ठेवूयात आणि एक प्लेट ठेवून आता आपण दहा मिनटानंतर बघूयात. तर इथं रस्सा भाजी शेंगाची एकदम छान अशी रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीची मस्तपैकी ग्रेव्ही रेडी झालेली आहे आणि शेंगासुद्धा छान अशा शिजलेल्या आहेत.